यूट्यूबने कडक कारवाई करत ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान यूट्यूबने यूट्यूब प्लॅटफॉर्मवरून पंच्याण्णव लाख व्हिडिओ काढून टाकण्यात आले आणि या काढून टाकलेल्या व्हिडिओमधून भारताचा सगळ्यात जास्त वाटा आहे. सुमारे तीस लाख व्हिडिओ भारतातून काढून टाकण्यात आले आहेत. याची सखोल माहिती घेऊनच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. यामध्ये काहीही फेक नाही. तुमच्या छोट्याशा चुकीमुळे यूट्यूब प्लॅटफॉर्मवरून तुमचं चॅनल डिलीट होऊ शकतं. तुमची छोटीशी चूक तुम्हाला महागात पडू शकते. आता ही नेमकी छोटीशी चूक कोणती आहे, यूट्यूब कोणत्या कंटेंटकडे फोकस करत आहे सगळ्यात जास्त, हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर नवीन क्रिएटर असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी माहितीपूर्ण होणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छोट्याशा चुका कोणत्या आहेत, नेमक्या कोणत्या चुकामुळे एवढे पंच्याण्णव लाख व्हिडिओ डिलीट झालेले आहेत, व्हिडिओ काढून टाकण्यात आलेले आहेत आणि भारताचा सगळ्यात जास्त वाटा आहे, सगळ्यात जास्त भारतात व्हिडिओ काढून टाकण्यात आलेले आहेत. अठ्ठेचाळीस लाख चॅनल डिलीट करण्यात आलेले आहेत. नेमकं कारण काय, कोणत्या चुका आहेत ह्या? ज्या नवीन क्रिएटरना जर हे माहिती नसेल, ह्या पॉलिसीबद्दल ह्या माहिती नसेल तर प्लीज तुम्ही पॉलिसी बघा आणि मग व्हिडिओ बनवा. तुम्ही उठले, चॅनल बनवलं, चॅनल तयार केलं आणि व्हिडिओ टाकत राहिले, व्हिडिओ अपलोड करत राहिले, पण तुम्हाला यूट्यूबच्या पॉलिसीबद्दल, यूट्यूबचे कम्युनिटी गाईडलाईन माहिती आहे का? बघा, वाचा, पॉलिसी वाचा. बरेच क्रिएटर आहेत, बरेच असे व्हिडिओ आहेत यूट्यूबशी रिलेटेड गाईड करतात. पॉलिसी काय आहे, कम्युनिटी गाईडलाईन काय आहे, रूल काय आहेत, हे पहा यूट्यूबचे, तेव्हा कुठे या प्लॅटफॉर्मवर काम करा, कारण हा चान्स भेटणार नाही. खूप स्ट्रिक्ट पॉलिसी आलेली आहे आता सध्याला या कंडिशनमध्ये आणि यूट्यूब प्लॅटफॉर्मवर चाळणी होत आहे, फिल्टर होत आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये जर व्हायोलेशन आढळलं तर तिथेच लगेच ए I system focus करत आहे या कंटेंटला, जे हे व्हायोलेशन करत आहे. ठीक आहे, ए I system खूप लक्षपूर्वक त्याचं वर्क करत आहे. तर तुम्ही हा चुका करू नका, चांगले कंटेंट बनवा. तर ह्या चुका नेमक्या कोणत्या आहेत, कोणत्या चुकामुळे एवढे जे पंच्याण्णव लाख व्हिडिओ डिलीट झालेले आहेत आणि सगळ्यात जास्त फोकस कोणत्या कंटेंटवरती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. ए आय सिस्टमचं यूट्यूब हे ए आय सिस्टमच्या मार्फत चालणी करत आहे, एवढं लक्षात घ्या. सगळ्यात जास्त फोकस आहे लहान मुलाच्या सुरक्षेचे जे उल्लंघन केलेले व्हिडिओ आहेत त्यांच्यावर जास्त फोकस आहे आणि सगळ्यात जास्त व्हिडिओ पन्नास लाखाहून जास्त व्हिडिओ असे आढळलेले आहेत आणि हे यूट्यूबला हानिकारक वाटलेले आहेत. अशा चुका कोणत्या आहेत नेमक्या? अजून भरपूर आहेत चुका, पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये लहान मुलांना बिना कपड्याचं जरी दाखवलं तरीही तुमच्या व्हिडिओला स्ट्राईक येणार, तुमचं चॅनल डिलीट होणार. चुकीची माहिती सांगत असाल, दिशाभूल करून चुकीची माहिती देत असाल, धमक्या, शिवीगाळ, द्वेषपूर्ण भाष्य, अशा ज्या चुकीची माहिती दाखवत असाल तुमच्या व्हिडिओमध्ये, यूट्यूबने याच्यावरती बंदी घातलेली आहे. अजून ए I system या कंटेंटला पूर्ण फोकस करत आहे. कं कोणत्याही व्हिडिओमध्ये असं जर व्हायोलेशन आढळलं तर तिथेच त्या व्हिडिओला डिलीट करत आहे. अशा प्रकारचे चुकीचे कंटेंट जर आढळले, यूट्यूबच्या खिलाफ कंटेंट जर आढळले तर तिथेच तुमच्या चॅनलवर स्ट्राईक येते, व्हिडिओ डिलीट होत आहे, चॅनल डिलीट होत आहे. तर अशा चुका करू नका. असे दावे करत असाल तुम्ही, हंड्रेड पर्सेंट दावे करत असाल तुम्ही, असं असं केलं तर तुम्हाला इतके पैसे भेटतील असे तुम्ही दावे करत असाल तर तुम्हाला तिथे स्ट्राईक येणार, तुमचं चॅनल पण डिलीट होणार. यूट्यूबवर खूप मोठा फ्रॉड सुरू आहे, त्यामुळे यूट्यूब खूप स्ट्रिक्ट झालेला आहे आणि यूट्यूब ए आय सिस्टीमच्या मार्फत चाळणी करते, फिल्टर करते यूट्यूब प्लॅटफॉर्मला. असे जर कंटेंट आढळले तर यूट्यूब हे व्हिडिओ डिलीट करते, चॅनल डिलीट करते. खूप शार्प ए I system, त्याचं ते काम करत आहे, कारण यूट्यूबवर फ्रॉड सुरू असल्यामुळे त्याचं ते काम करत आहे. असे जर व्हायोलेशन कंटेंट आढळले, तुम्ही जर असं काही कंटेंट चुकून जरी असं काही कंटेंट तुम्ही व्हिडिओ अपलोड करत असाल, या चुकीला माफी नाही. शेवटी ती मशीन आहे, ए I system हे मशीन आहे, ते त्याचं काम करणार. तुम्ही जर असं यूट्यूबच्या खिलाफ काही जर तुम्ही रूल फॉलो करत नसाल, यूट्यूबचे रूल फॉलो करत नसाल, त्याचं वर्क करणार, त्याचं ते काम करणार आणि तुमचं चॅनल डिलीट होणार. असे कंटेंट नका टाकू. खूप छान प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब, हे खूप छान प्लॅटफॉर्म आहे. चुकीची माहिती पसरू नका, चुकीचा संदेश देऊ नका. एवढं सांगायचं मला की मा इन्फ चांगली कंटेंट बनवा, छान कंटेंट बनवा. खूप छान प्लॅटफॉर्म आहे. विशेषतः जे गृहिणी आहेत, घर बसल्या जे ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्या बाहेर पडू शकत नाहीत. या प्लॅटफॉर्मवरून प्रत्येक गृहिणीच्या अंगात काही ना काहीतरी हुनर असतो, असतोच हुनर. आणि खूप अशा काही गृहिणी असतात की घरच्या जिम्मेदारीमुळे बाहेर जॉबला जाऊ शकत नाही, ग्रॅज्युएशन होऊन, पोस्ट ग्रॅज्युएशन होऊन पण. हे प्लॅटफॉर्म खूप छान आहे. तुमचे जे हुनर आहे ते तुम्ही यूट्यूब प्लॅटफॉर्मवर दाखवू शकता, चांगल्या पद्धतीने दाखवू शकता. खूप छान प्लॅटफॉर्म आहे. चांगले कंटेंट तयार करा, चांगले व्हिडिओ बनवा आणि यूट्यूबचे रूल फॉलो करा, यूट्यूबच्या पॉलिसी बघा, काय टर्म्स अँड कंडिशन पहा. अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं की जर तुम्ही तुमचे पर्सनल डाटा, आता पर्सनल डाटा कोणता, तुम्ही म्हणसाल पर्सनल डाटा कोणता आहे, तुम्ही तुमचे फोन नंबर दाखवत असाल, ईमेल I D दाखवत असाल यूट्यूब प्लॅटफॉर्मवर, ठीक आहे, पासवर्ड दाखवत असाल, ॲड्रेस दाखवत असाल, ठीक आहे, असे पर्सनल डाटा दाखवत असाल तर तुम्हाला तिथे तुम तुमचा व्हिडिओ तिथे डिलीट होणार, तुमच्या चॅनलला स्ट्राईक येणार. हे यूट्यूबच्या खिलाफ आहे. तुम्ही पर्सनल डाटा यूट्यूबवर दाखवू शकत नाहीत, मग ते कोणता पण असो, ईमेल I D, password, भरपूर असे पर्सनल डाटा असतात, तुम्ही ते यूट्यूबवर दाखवू शकत नाहीत, शो करू शकत नाही. फोन नंबर असेल तिथे तुमचं चॅनल डिलीट होणार एवढंच आहे. अशा जर तुम्ही तुम्हाला जर हे रूल माहीत नसतील यूट्यूबचे, नवीन क्रिएटर असाल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुमचाच फायदा आहे. चांगले कंटेंट बनवून चांगले व्हिडिओ टाका, चांगले व्हिडिओ तयार करा. अजून एक पॉलिसी आहे, ती तुम्हाला बरेच नवीन क्रिएटरला माहिती नाही. आता ती कोणती पॉलिसी आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आता ए I system हे खूप मॉडरेट आहे. आपलं आज चॅनल डिलीट झालेलं आहे, उद्या आपण कोण कोणाच्या तरी मोबाईलवरून चॅनल ओपन केलेलं आहे आणि आपले ए आय जवळ रेकॉर्ड आहे, आपल्या हावभावचा रेकॉर्ड आहे, आपल्या हालचालीचा रेकॉर्ड आहे, ठीक आहे, सगळे हावभाव रेकॉर्ड आहेत तिथे, आपलं बोलणं कसं, आपले हावभाव कसे, सगळं रेकॉर्ड आहे तिथे. आणि आपण उद्या, आजही आपलं चॅनल डिलीट झालं, उद्या आपलं आपण पुन्हा चॅनल ओपन केलं आणि त्यामध्ये ते हावभाव ए आय सिस्टीमला आढळले तर तेही चॅनल डिलीट होणार. हे बरेच नवीन क्रिएटरला माहिती नाही. तर चांगल्या प्रकारे वर्क करा यूट्यूब प्लॅटफॉर्मवर, पॉलिसी पहा, यूट्यूबचे टर्म्स अँड कंडिशन पहा आणि हे फॉलो करूनच काम करा, ठीक आहे. तर एवढंच सांगायचं मला. असेच चांगल्या पद्धतीने जर काम केलं तर तुम्ही इथे टिकसाल. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.